आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणचा रौप्य महोत्सवी नऊ वर्ष स्वागत यात्रेच्या ध्वज लोगोचे अनावरण. गुढीपाडव्याला घुमणार जयघोष हिंदुत्वाचा, जल्लोष कल्याणकराचा. येत्या नऊ एप्रिलला गुढीपाडव्यानिमित्त निघणारी कल्याणातील हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काहीशी विशेष असणार आहे. कल्याणातील हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे यंदा पंचवीसावे वर्ष असून इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणकडे यजमानपद देण्यात आले आहे. त्या पार्श्वभूमीवर स्वागत यात्रेच्या ध्वज आणि लोगोचे I M A हॉलमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत अनावरण करण्यात आले. जयघोष हिंदुत्वाचा, जल्लोष कल्याणकरांचा असे ब्रीदवाक्य निश्चित करण्यात आलंय. रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेमध्ये कल्याणकरांचा सहभाग वाढवण्यासाठी गेले वर्षभरापासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सभागृहात कल्याणातील स्वागत यात्रेचे प्रणेते डॉक्टर सुरेश एकलहरे यांच्यासह बांधकाम व्यावसायिक पियुष बोरगावकर, स्वागत यात्रा समन्वयक doctor Prashant Patil, Kalyan I M A अध्यक्ष डॉक्टर ईशा पानसरे, उपाध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर, सचिव विकास सुरंजे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत स्वागत यात्रा लोगो आणि ध्वजाचे अनावरण करण्यात आले.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.